पुन्हा प्रगतीच्या वाटे.
अशा या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांचे विचार आपण ऐकले आणि गेले अनेक वर्ष तुम्हा सगळ्यांचं नेतृत्व जे करतायत ते श्री श्रीराम शेटे, आपले खासदार भास्कर भगरे सर, दत्तात्रय पाटील, यशवंत गोसावी, शिवसेनेचे नेते देवेंद्र देंडगे, गोकुळ पिंगळे, आपल्या सगळ्यांच्या उमेदवार सुनीता चारोस्कर, शिक्षण संस्थेचे प्रमुख श्री ठाकरे, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन श्री शिंदे, जयराम ढोकळे, या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेसचे नेते प्रकाश वेंगळ, अशोक कहार, कम्युनिस्ट पार्टीचे कॉम्रेड अप्पा वटाणे, कॉम्रेड चौधरी, सतीश देशमुख, अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी एकत्रित आहोत. आठ महिन्याच्या पूर्वी लोकसभेची निवडणूक झाली. देशामध्ये वेगळं चित्र होतं. लोकसभेमध्ये देशाचे प्रधानमंत्री हे देशाच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये जात होते आणि लोकांना आवाहन करत होते की या निवडणुकीमध्ये तुम्ही आम्हाला कमीत कमी चारशे जागा द्या. लोकसभा चालवायची असेल, केंद्राचा कारभार चालवायचा असेल तर त्याला चारशे जागांची आवश्यकता लागत नाही. तीनशे सव्वा तीनशे जागा असल्या, साडेतीनशे जागा असल्या तर देशाचा कारभार करता येतो. तुम्हाला आठवत असेल, नरसिंहराव देशाचे प्रधानमंत्री होते, त्यांना तीनशेच्या आत खासदारांचा पाठिंबा होता.
नंतरच्या काळात सुद्धा डॉक्टर मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते, त्यांना कधी चारशे खासदारांची गरज भासली नाही. मग मोदी साहेबच का चारशेचा आकडा घेऊन बसले? लोकांच्या मनात शंका आली. दिल्लीमध्ये चर्चा सुरू झाली की चारशे जागा जिंकून काहीतरी वेगळं नियोजन आहे आणि त्याची नोंद आपण घेतली नाही तर या देशाच्या लोकशाहीवर संकट येईल. आम्ही विरोधी पक्षाच्या लोकांनी दिल्लीमध्ये एक बैठक बोलवली. त्या बैठकीला श्रीमती सोनिया गांधी होते, त्यांचे चिरंजीव राहुल गांधी होते, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते, केरळचे मुख्यमंत्री होते, यू पीचे माजी मुख्यमंत्री त्या ठिकाणी होते, बिहारचे मुख्यमंत्री होते, कम्युनिस्ट पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, आंबेडकरांच्या विचाराचे लोक, हे सगळे एकत्र झाले आणि हे संकट येणार याची नोंद आम्ही लोकांनी घेतली आणि निकाल घेतला. या देशाच्या लोकशाहीवर संकट येणार असेल तर त्याला तोंड देण्याच्यासाठी आपण त्याची वेगळी व्यवस्था केली पाहिजे. आणि म्हणून आम्ही लोकांनी इंडिया नावाची आघाडी ही स्थापन केली आणि सर्व देशामध्ये प्रचार केला की चारशे जागा मागतायत याचा अर्थ त्यांना या देशाच्या घटनेमध्ये परिवर्तन करायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली आणि गेल्या अनेक वर्ष या देशाचा कारभार जो चालू आहे तो आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने आहे. आणि त्या संविधानामध्ये आपल्या सगळ्यांना अधिकार आहे. समाजाचा, तुमच्या तालुक्याचा, एखाद्या खेड्याचा एक आदिवासी असला त्यालाही तेच मत आहे. आणि दिल्लीमध्ये कुणी वरिष्ठ अधिकारी आणि नेता बसला त्यालाही एक आहे. ही समानता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाळली.
आणि म्हणून ही जी संविधानाची एक व्यवस्था आहे, उद्या त्याच्यावर हल्ला झाला, त्याच्यात परिवर्तन केलं तर सामान्य माणसाचे अधिकार या देशाचे उद्ध्वस्त होतील आणि ते चालायचे असतील तर मोदी साहेब चारशे चारशे सतत सांगतायत, त्याला विरोध केला पाहिजे. मोदी एकटेच चारशे म्हणत नाही, त्यांच्या पक्षाचे लोक ते कर्नाटकामध्ये हेगडे नावाचे एक मंत्री भाजपचे होते, त्यांनी भाषण करून सांगितलं की चारशे लोक आले तरच या देशाच्या घटनेत बदल करायची ताकद ही मोदी साहेबांना मिळेल. त्यांच्या पक्षाचा राजस्थानच्या एक खासदार आहेत, त्यांचं नाव ज्योती मिर्धा, त्यांनी स्वच्छ सांगितलं आम्हाला घटना बदलायची आहे आणि घटना बदलायची असेल तर चारशे लोक आम्हाला हवे आहेत. याचा अर्थ स्वच्छ झाला, मोदी साहेबांना तुमच्या माझ्या अधिकारावर एक प्रकारचा मर्यादा राहणार आहे आणि आपली ताकद अधिक वाढवून या देशात घटनेला दुर्बल करावं या प्रकारची त्यांची पावलं होती. चांगली गोष्ट झाली की आम्ही लोक देशात हिंडलो, इंदिरा गांधी हिंडले, सोनिया गांधी हिंडल्या, त्यांचे चिरंजीव हिंडले, सगळ्या विरोधी पक्षाचे नेते हिंडले आणि लोकांना हे संकट दाखवलं. आणि मला तुम्हा लोकांचा, विशेषतः नाशिक जिल्ह्याच्या जनतेचं अभिनंदन केलं पाहिजे की या जिल्ह्यामध्ये तुम्ही दोन्ही खासदाराच्यासाठी ज्या व्यक्ती आम्ही सादर केल्या त्यांना मोठ्या मतांनी तुम्ही विजयी केलं. आज या मतदारसंघामध्ये सुनीता चारोस्कर एक आदिवासी समाजाची शिक्षित भगिनी, तिला मताच्यासाठी आम्ही तुम्हाला लोकांच्या समोर सादर केलं. मी श्रीराम शेटे आणि त्यांना साथ देणारे तुमच्यासारखे हजारो लोक या सगळ्यांना धन्यवाद देतो की तुम्ही मोठ्या मताने चारोस्करांना या देशाच्या भगरेंना या देशाच्या लोकसभेने पाठवलं. निवडणूक देशाची झाली. आता महाराष्ट्राच्या विधानसभेची उद्याचा महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा? आज आपण बघतोय देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी यांनी या देशामध्ये, या राज्यामध्ये राज्याची सत्ता घेण्याच्यासाठी काही पावलं टाकली. ते काय सांगतात आज? ते आम्हाला सांगतात की आमच्या हातात सत्ता पाहिजे. कशासाठी सत्ता? त्यांना हवं तसं राज्य करायचे. हळूहळू भाजपची शक्ती वाढवायची आहे. हळूहळू देशाचे प्रधानमंत्री या देशाच्या ऐक्याच्या संदर्भात वेगळी पावलं टाकतायत, त्यांची ताकद वाढवायची आहे. आणि याला आवर घालायचं असेल तर महाराष्ट्राची सत्ता भाजप आणि त्यांच्या सरकारांच्या हातात द्यायची नाही, हा निकाल घेण्याची आज अत्यंत आवश्यकता आहे. आणि ते करायचे असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मताने आपण श्रीमती चालोस्कर यांना आपल्या मतदारसंघातून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुम्ही विजयी केलं पाहिजे, ही विनंती आज या ठिकाणी मी करू शकतो. आज काय घडतं या ठिकाणी? आज चित्र कसं आहे? कोणते प्रश्न सोडत आहे? ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांचं तुमच्याकडे लक्ष नाही. आज या देशामध्ये शेतकरी वर्गाचे प्रश्न हे दिवसेंदिवस गंभीर होत आहेत. शेती आणि शेतीवरचे व्यवसाय या सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही लोकांनी कष्ट केले, तुम्ही शेती उत्तम केली. या जिल्ह्यामध्ये नेतृत्वाने धरणं बांधली, पिण्याच्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवला आणि ही अधिकात अधिक शेती ही संपन्न कशी करता येईल हे पाहिलं. आता आम्ही येत होतो हेलिकॉप्टरमध्ये आणि खाली नजर टाकल्याच्या नंतर ठिकठिकाणी द्राक्षाच्या बागा, ठिकठिकाणी कांद्याचं पीक, वेगवेगळ्या प्रकारची उत्तम पिकं तुम्ही लोकांनी या ठिकाणी घेता. तुम्ही कष्ट करतात, तुम्ही पिकवतात, पण सरकारचं धोरण काय? आता कांद्यासारखा प्रश्न, आज कांद्याला दोन पैसे मिळत आहेत, पण म्हणजे आपण बघितलं तुम्ही कष्टाने कांदा पिकवला, त्या कांद्याला अधिक किंमत मिळावी म्हणून निर्यात करायचा विचार केला, केंद्र सरकारने नियम केला आणि कांद्याच्या निर्यातीवर बंदी टाकली. काय असं देशाचं बिघडणार होतं? कांदा निर्यात केला तर शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात, कांदा उत्पादक हा लहान शेतकरी आहे, तो जिरायत शेतकरी आहे, तो कष्ट करतो, कांद्याचं पीक घेतो आणि देशाची गरज भागवतो. असं असताना त्या कांदा उत्पादकाला दोन पैसे अधिक मिळायचे असतील तर तो त्याचा अधिकार आहे आणि तो त्याचा अधिकार उद्ध्वस्त करून त्याची किंमत ढासळेल कशी, हे धोरण आजचं भाजपचं सरकार करत असेल तर त्याला विरोध करणं ही तुमची माझी सगळ्यांची आज जबाबदारी या ठिकाणी. आणि त्यामुळं दिवसेंदिवस शेतकऱ्यांच्या विरोधी आजचं सरकार धोरण आखते, त्याची नोंद ही तुम्हाला मला घ्यावी लागेल, आपल्याला जागं राहावं लागेल आणि त्या प्रवृत्तीला आवर घालायचा निकाल घेतला. आज शेतकऱ्यांची अवस्था काय आपण बघतो. हा कर्जबाजारीपणा हा एक रोग या देशातल्या शेतकऱ्यांना लागला. आम्ही याचा विचार केला, याचा मार्ग काढावा म्हणून पावलं टाकायची. काय आम्ही केलं की बहीण चांगली गोष्ट आहे, लाडकी बहीण म्हणून ती बहिणीला दोन पैसे दिले तर माझी तक्रार नाही, पण त्या बहिणीला संरक्षण मिळतंय का? आज एकट्या महाराष्ट्रामध्ये गेल्या सहामध्ये नऊशे साठ भगिनी आज गायब झाल्यात, त्यांचा शोध लागत नाही. त्यांच्या संरक्षणाच्यासाठी या सरकारने काही केलेलं नाही. आज ते भगिनींचा सन्मान करायचा हे एका बाजूने सांगतो आणि दुसऱ्या बाजूने त्या भगिनींच्या अत्याचार अत्याचार होतो. ठाणे जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी शाळेच्या दोन कवळ्या मुलींच्यावर अत्याचार केला गेला आणि त्याच्यामध्ये तिथे प्रतिष्ठित लोक सहभागी झालेले होते. आज या पद्धतीनं आमची भगिनी असेल, आमची बहीण असेल, आमची शाळेत जाणारी मुलगी असेल, लहान मुलगी असेल, आज तिचं संरक्षण करणं ही जबाबदारी सत्ताधाऱ्यांची आहे. त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्याचा परिणाम आज भगिनींना चिंतेच्या स्थितीतून प्रवास करावा लागतो. त्यासाठी काहीतरी करायची आवश्यकता आहे आणि म्हणून आम्ही बसून ठरवलं, महालक्ष्मी योजना नावाची एक योजना आहे. त्या योजनेतून महिलेला दर महिन्याला तीनशे रुपये सहाय्य केलं जाईल. तसेच महिला आणि मुली एस टीने कुठल्याही राज्यात प्रवास करत असतील तर त्यांना एस टीचं भाडं आकारलं जाणार नाही. जशी महिला महत्त्वाची तसा या देशाचा, या राज्याचा शेतकरीसुद्धा महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? आज शेतकरी दिवसेंदिवस कर्जबाजारी होतो, आत्महत्या करतो. मी काल जाहीरपणाने सांगितलं, माझ्याकडे शेती खातं होतं देशाचं आणि एक दिवशी बातमी आम्हाला दिल्लीला कळाली की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मला दुःख झालं. दुसऱ्या दिवशी मी देशाचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांना भेटायला गेलो आणि त्यांना सांगितलं, मनमोहन सिंगजी, शेतकरी आत्महत्या करतो ही अतिशय चिंताजनक गोष्ट आहे. त्याचं कारण काय, त्याच्या व्यथा काय, हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्याचा मार्ग काढला पाहिजे. काय करता येईल विचारलं. मी मनमोहन सिंगांना सांगितलं, आपण उद्याच्या उद्या यवतमाळला जाऊ, ज्यांच्या घरात आत्महत्या झाली त्या कुटुंबांना भेटू, त्याची कारणं समजून घेऊ. त्यांनी मान्य केलं. दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो यवतमाळला, त्या घरात गेलो ज्या घराच्या मालकाने जीव दिला होता. त्याची पत्नी होती, एक मुलगी होती, एक मुलगा होता. मुलगी कॉलेजला शिकत, मुलगा कॉलेजला शिकत होता आणि मुलगीचं लग्न ठरलं होतं. आम्ही जाऊन विचारलं त्या माऊलीला, तुझ्या नवऱ्याने का जीव दिला? ती धसाधसा रडत होती, तिला बोलता येईना. आम्ही तिला समजवलं आणि विचारलं, माऊली, असं चित्र इतरांच्या घरात होऊ नये यासाठी आम्हाला काही पावलं टाकायची आणि ती टाकायची असेल तर तुझ्या नवऱ्याने आत्महत्या का केली हे आम्हाला समजलं पाहिजे. तिने सांगितलं, कपाशीचं पीक घेतलं, कपाशीच्या पिकासाठी खतं, औषधं, त्याच्यावर मारायला लागणारा स्प्रे या गोष्टीच्यासाठी बँकेचं कर्ज घेतलं. दुर्दैवानं अतिवृष्टी झाली आणि सोन्यासारखं पीक उद्ध्वस्त झालं. दुसऱ्या वर्षी पुन्हा एकदा सावकाराकडनं पैसे घेतले आणि पुन्हा पीक घेतलं आणि पुन्हा पीक घेतल्याच्या नंतर लाल्या रोग पडला.
नवनव्या योजनादारी, महाराष्ट्र धर्म जपणारी ही महाविकास आघाडी. दिशा विकासाची, दिशा महाविकासाची. स्वाभिमानी महाराष्ट्र घडवूया, महाविकास आघाडी निवडूया.
म्हणजे आपल्या सगळ्यांच्या उमेदवार सुनीता.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे विवेक ठाकूर.
नमस्कार, माझं नाव आहे अभिषेक राणे आणि तुम्ही बघत आहात आपल्या सगळ्यांचं चॅनल ज्याचं नाव आहे बोलूया बिंदास.
दुसऱ्या वर्षी पुन्हा एकदा सावकाराकडनं पैसे घेतले आणि पुन्हा पीक घेतलं आणि पुन्हा
दादूस, लोक कॉमेंट करायला लागले.
कॅनडाचा पहिला मराठी पॉडकास्ट.
पीक घेतल्याच्या नंतर लाल्या रोग पडला.
हे तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सांगितलं, आम्हाला खूप भारी वाटलं ऐकायला. पहिली गोष्ट म्हणजे की हा कॅनडातला पहिला आपला मराठी पॉडकास्ट आणि हा आपल्या सगळ्यांचा आहे. सो त्याच्यासाठी मनापासून सगळ्यांचं धन्यवाद.
माझं फर्स्ट.
Yes.